आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
पंचवीस गुंठ्यात नैसर्गिक आणि जैविक ऊसाची लागवड. घोटी भागात बाळासाहेब जाधव यांच्या आरोग्यदायी सेंद्रिय ऊसाच्या रसाला मागणी. इगतपुरी तालुक्यातील घोटीवाडी येथील बारा वर्षापासून सेंद्रिय शेती करणारे शेतकरी बाळासाहेब जाधव, विद्या जाधव यांनी मेहनतीच्या बळावर पंचवीस गुंठ्यात नैसर्गिक आणि जैविक ऊसाची लागवड केली. घोटी भागात त्यांच्या आरोग्यदायी सेंद्रिय ऊसाच्या रसाला मागणी वाढली. ग्राहकांना सेंद्रिय ताज्या ऊसाचा आरोग्यदायी रस मिळावा या हेतूने त्यांनी स्वतःच्या शेतात लागवड करून या पतीपत्नीने काळजी घेतल्याचे दिसते. त्यांचे घोटीमध्ये प्रज्ञा रसवंती असून शेतात लावलेला ऊस आता रसवंतीसाठी वापरण्यात येत आहे. ऊसावर किंवा इतर शेतीवर रासायनिक खते वापरल्याने माणसाच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होतात. नैसर्गिक जैविक ऊसाचा गोडवा मिळविण्यासाठी त्यांनी ही शेती केली असून लवकरच त्यावर प्रक्रिया करून सेंद्रिय पद्धतीने गुळाची निर्मिती करणार असल्याचे श्री जाधव यांनी सांगितले. चांदोरी येथून बियाणे आणून ऊस लागवड केली असून शेतात शेण, गोमूत्र वापरून एका विशिष्ट प्रयोग केला. ऊसाची उंची बारा फूट इतकी आहे. कसदार असलेल्या जमिनीत ऊसाच्या शेजारी सेंद्रिय पद्धतीने भात लागवड पण केली आहे. आरोग्यवर्धक गुणवत्तापूर्ण सेंद्रिय ऊस इगतपुरी तालुक्यात निर्मिती केली असून नैसर्गिक ज्यूसचा आस्वाद घ्यावा असे आवाहन शेतकरी बाळासाहेब जाधव, विद्या जाधव यांनी केले. बारा वर्षापासून आम्ही विषमुक्त शेती करतो. मुख्य बाजारपेठ असलेल्या घोटीत आमचे स्वतःचे रसवंती दुकान आहे. माझा ऊस माझी रसवंती या हेतूने आमच्या शेतात ऊस लागवड करून विषमुक्त आरोग्यदायी रस ग्राहकांना देण्याचा विचार मनात आला. नैसर्गिक जैविक ऊस रसवंतीसाठी वापरण्यात येत आहे. आपले आरोग्य निरोगी ठेवण्यासाठी प्रत्येकाने सेंद्रिय शेती करणे काळाची गरज असल्याचे सेंद्रिय शेतकरी बाळासाहेब जाधव म्हणाले. बागलाण वृत्तांतसाठी विभागीय संपादक लक्ष्मण सोनावणे, इगतपुरी.
नमस्कार, मी बाळासाहेब जाधव, घोटी, तालुका इगतपुरी, जिल्हा नाशिक. मी गेली दहा बारा वर्षापासून नैसर्गिक सेंद्रिय पद्धतीने शेती करतो. मी गेल्या वर्षी या माझ्या शेतामध्ये ऊसाची शे शहाऐंशी झिरो बत्तीस या ऊसाची लागवड केली. कारण माझी घोटीच्या मार्केटमध्ये ऊसाच्या रसवंतीची दुकान आहे. माझ्या मनात विचार आला की आपण आपल्या शेतामध्ये माझा ऊस माझी रसवंती या न्यायाने आपण स्वतःच्या त्या लोकांना शुद्ध असा रस दिला पाहिजे, आरोग्यदायी. त्यामुळे मी प्रयत्न केला आणि ह्या वर्षी मी त्याच्यासाठी हे करून आज माझ्या मार्केटमध्ये मी त्या रसवंतीच्या दुकानामध्ये तो ऊस नेलेला आहे. त्यामुळे माझी रसवंती जे आणि माझा ऊस या न्यायाने तो आमचा जे रसाला मागणी वाढलेली आहे आणि आमचे ग्राहक पण त्याच्यामुळे वाढलेले आहे. ह्या संदर्भात आपण शेती करत असताना शेतकऱ्यांनी देशी गाईच्या शेण गोमूत्रापासून शेती करण्याचा प्रयत्न करावा, जेणेकरून लोकांचं जे आरोग्य आहे ते चांगलं राहील आणि खर्चाला बचत होईल. रासायनिक खतामुळे थोडीशी का होईना आरोग्यासाठी हानी आहे, त्याच्यामुळं थोडा माणसाने विचार करून आपल्या स्वतःच्या शेतीमध्ये किमान ज्याची चार एकर जमीन असेल त्याने एक गुंठ्यात एक एकरमध्ये तरी असा प्रयोग करण्याचा प्रयत्न करावा. यासाठी कृषी अधिकारीसुद्धा या याच्यासाठी उत्कृष्ट प्रकारे मार्गदर्शन करतात. शे सरकारचं अनुदान पण आहे याच्यासाठी. त्याच्यामुळं मी लोक शेतकऱ्यांना आव्हान करतो की लोकांनी हा काही जमिनीमध्ये हा प्रयोग करायला काही हरकत नाही, करून बघावा.